Kathabook Marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. रावण लंका बळकावतो. लंका कोणाची होती? रावणाने ती कशी मिळवली? याविषयीची कथा आपण पाहणार आहोत. मूळची रंक लंका ही रावणाची नव्हती. याविषयीची एक पौराणिक कथा आहे, ती खालीलप्रमाणे. ब्रह्माचे नातू विश्राम मुनींना दोन पत्नी होत्या. पहिली इलाविदा, तिचा मुलगा यक्ष म्हणजेच कुबेर. दुसरी पत्नी कैकेसी, ती राक्षसी होती. तिच्या पोटी चार असुर जन्मले, Ravan, कुंभकर्ण, बिभीषण, शूर्पणखा. कुबेराने ब्रह्मदेवाची आराधना केली आणि ब्रह्मदेव प्रसन्न झाले. कुबेराने वर मागितला. तो म्हणाला, मी ऋषीपुत्र असलो तरी मला राजा व्हायचा आहे. अपरंपार स्वर्ण हवा आहे. ब्रह्मदेव म्हणाले, माली आणि सुमाली हे दोन राक्षस होते. सुमाली हे माता कैकसीचे पिता. या दोन राक्षसांसाठी विश्वकर्माने शुद्ध सोन्यामध्ये मढवलेली समुद्रकिनारी सोनेरी अग्निज्वालांसारखी लखलखणारी लंका नावाची नगरी बनवली. पण श्रीहरीने मालीचा वध केला आणि सुमालीला पराभूत केलं. आणि आता लंकेला नव्या राजाची गरज आहे, म्हणून मी तुला लंकेचा राजा घोषित करतो. ही बातमी समजल्यानंतर विश्रवा आणि इलाविदा यांना खूप आनंद झाला. पण कैकसीचे राक्षसी रक्त मात्र खवळलं. ती आपल्या मुलांवर खूप रागवली. ती म्हणाली, कुबेराने ब्रह्माकडून छान बक्षीस मिळवलं आणि तो लंकेश्वर झाला. ती नगरी माझ्या पित्याची होती. असुर कुलावर तुम्ही कलंक आहात. बिभीषण म्हणाला, तो तर आमचा भाऊ आहे. त्याच्या आनंदामध्ये आपण सामील होऊ. कैकेसी म्हणाली, भाऊ नाही, सावत्र भाऊ. रावणा, तू असं घडू देऊ नकोस. माझ्या पित्याप्रमाणे तू देखील लंकेवर ताबा मिळव. बिभीषणाने युद्धाला युद्ध करायला नकार दिला, पण Ravan आणि कुंभकर्ण यांनी मात्र आक्रमण केलं. पूर्वी राक्षसांनी स्वर्गावर आक्रमण केलं. आज हे दोन भाऊ लंका जिंकायला निघाले होते. त्यावेळी कुबेराची या हल्ल्याचा प्रतिकार करण्यासाठी काहीच तयारी नव्हती. आपल्या भावांवर त्याचं अमर्याद प्रेम होतं.
आपल्याच भावाने आपल्यावर आक्रमण केलं याचं त्याला खूप दुःख झालं. समुद्र रक्ताच्या नद्यांमध्ये लाल झाला आणि कुबेराने पराजय मान्य केला. त्याने पाहिलं, यक्षध्वज खाली पडून असुरध्वज फडकत होता. कुबेराने पुन्हा ब्रह्माची आराधना केली. मी सारं गमावून बसलो आहे. मी लंकेश्वर होण्यास लायक नव्हतो का? नक्कीच लायक आहेस. अत्यंत सक्षम आहे तू, ब्रह्मदेव म्हणाले. रावण आणि कुंभकर्ण पूर्वाश्रमीचे जय आणि विजय असल्यामुळे त्यांचा विजय होणार हे विधिलिखित होतं. तो तुझ्यावर विजय मिळवेल असा वर मी त्याला दिला होता. वैकुंठाच्या द्वारपालांचा पुनर्जन्म होऊन श्रीहरी त्यांना मृत्यूदंड देणार हे निश्चित होतं. लवकरच सुवर्णाची चकाकी त्याला अंध करेल. त्याच्या हातून पाप घडेल आणि तो जळून राख होईल. तुझं वैभव बळकावणाऱ्याचा वध अशा एका व्यक्तीकडून होईल जो त्या सर्व वैभवाचा त्याग करेल. आपल्या भावासाठी हे सगळं ऐकून कुबेराला खूप दुःख झालं. ब्रह्मदेव म्हणाले, कुबेरा, शत्रूसाठी तुझं हृदय कळवळतंय यावरून तू किती महान आहे हे समजतं. तुला अफाट सुवर्ण हवं होतं. आज मी तुला धनसंपत्तीचा, सुवर्णाचा देव घोषित करतो. विपुल संपत्ती आणि उन्नतीची देवता, तू सर्वांना कायम प्रेरणा देशील आणि संपत्ती किती वेगाने हातातून निसटू शकते याची सदैव आठवणही करून देत राहशील. कुबेराने ब्रह्माला वंदन केलं. कथा आवडली असल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.